आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भात सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे बिंदू हे जाणून घेणार आहोत. निकाल तयार करताना आणि गुणपत्रिका देताना हे सर्व बिंदू आपल्या सर्वांनाच मार्गप्रद ठरतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आपल्याला जर जाणून घ्यावयाचे असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आज जे आपण महत्त्वाचे बिंदू जाणून घेणार आहोत त्यासाठीचा शासनाचा निर्णय 29 मे 2023 आणि 7 डिसेंबर 2023 या दोन शासन निर्णयाचा प्रामुख्यानं आधार घेतलेला आहे. कोणते मुद्दे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीसाठी प्रथम सत्र सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या माध्यमातून घ्यावयाचं आहे. द्वितीय सत्रासाठी मात्र द्वितीय सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा द्वितीय सत्र अभ्यासक्रमावरही आधारित असेल. इयत्ता पाचवीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित व परिसर अभ्यास 1 व 2 यांच्या लेखी परीक्षा 40 गुणांच्या आणि तोंडी परीक्षा 10 गुणांच्या अशा एकूण 50 गुणांच्या प्रत्येक एका विषयाच्या परीक्षा असतील. इयत्ता आठवीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र अशा विषयांच्या लेखी परीक्षा या 50 गुणांच्या आणि तोंडी गुण हे 10 असे एकूण 60 गुण. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी कार्यानुभव, चित्रकला, शारीरिक शिक्षण प्रचलित सर्वंकष मूल्यमापन श्रेणी हे अपेक्षित आहे. इयत्ता पाचवीचे सर्व विषय 50 प्रमाणे 250 गुणांचे होतील. उत्तीर्ण गुण प्रत्येक विषयात पाचवीसाठी 35% प्रमाणे 18 गुण अपेक्षित आहेत इयत्ता पाचवीच्या संदर्भात. सवलतीच्या गुणासंदर्भात काय लक्षात घ्या. सवलतीचे एकूण गुण 10 देता येईल. 3 विषयाच्या सवलतीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त एका विषयात 5 गुण सवलतीचे देता येतील. एकूण 10 गुण देता येईल. एका विषयात जास्तीत जास्त 5 गुण देता येईल आणि ही सवलत 3 विषयांच्या संदर्भात असेल. विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होण्यासाठी सवलतीचे गुण आहेत. विद्यार्थ्यांची टक्केवारी वाढावी म्हणून सवलतीचे गुण नाहीत हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावयाचं आहे. इयत्ता आठवी सर्व विषय मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र 60 गुणिले 6 असे 360 गुण होतील. सवलतीचे गुण 10, 3 विषयात 5 गुण जास्तीत जास्त एका विषयात, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. प्रगती पुस्तक नाही कार्ड देणं अपेक्षित आहे. वर्णनात्मक नोंदी करू नये असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे. शेरे लिहिताना उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, उत्तरातीत आणि पुनर्परीक्षेस पात्र अशा प्रकारचा अपेक्षित आहे. परीक्षेस गैरहजर विद्यार्थी अनुत्तीर्ण समजण्यात येईल. पुनर्परीक्षेच्या अनुषंगाने काय म्हटलं तेही पहा. अनुत्तीर्ण विषयाची पुनर्परीक्षा जी आहे ती घेता येईल. कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, चित्रकला या विषयाची पुनर्परीक्षा घ्यायची नाही आहे. पुनर्परीक्षा निकाल नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी 3 दिवस आधी जाहीर करणे अपेक्षित आहे. पुनर्परीक्षेत सवलतीचे गुण ग्राह्य धरणे आणि फेरपरीक्षेत गैरहजर विद्यार्थी अनुत्तीर्ण समजण्यात येईल. अशा प्रकारचे काही महत्त्वाचे बिंदू हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. महत्त्वाचा भाग आहे तो शासन निर्णयाचा. 29 मे 2023 आणि 7 डिसेंबर 2023 हे महत्त्वाचे शासन निर्णय आपण लक्षात घ्यायला हवे आणि त्या शासन निर्णयात जे स्पष्ट केलेलं आहे त्याच अनुषंगाने इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी यांच्या सर्वंकष सातत्यपूर्ण मूल्यमापन अर्थात वार्षिक परीक्षा या अनुषंगाने मूल्यमापन, गुणपत्रिका यांचा विचार करणे क्रमप्राप्त आहे. म्हणून पुन्हा सांगतो, शासन निर्णय 29 मे 2023 आणि 7 डिसेंबर 2023 हे दोन्हीही शासन निर्णय लक्षात घेऊन आपल्याला पाचवी आणि आठवीचा विचार करावयाचा आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.